सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मी अभिषेक शेलकर. इथं राज्यशास्त्र विभागामध्ये विद्यापीठातील विभाग प्रमुख सध्या तिथं नसल्यामुळे राज्यशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांना कागदपत्र असेल, स्कॉलरशिप असेल किंवा इतर शैक्षणिक कार्यक्रमासाठी किंवा इतर शैक्षणिक कामासाठी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर संबंधित आम्ही विभागातील प्राध्यापकाशी संपर्क केल्यानंतर तर प्राध्यापकाकडून विभाग प्रमुख नवीन येणार आहेत किंवा सध्या प्रभारी चार्ज दिलेला आहे असं काहीच उत्तर मिळालं नाही. त्यामुळे आम्ही स- आज कुलगुरू कार्यालय व कुलगुरूंशी थेट संवाद साधला व कुलगुरूंनी स- दहा तारखेपर्यंत विभागामध्ये प्रभारी चार्ज किंवा स्कॉलरशिपची तारीख किंवा स्कॉलरशिपसाठी राज्यशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांना सवलती असं दहा तारखेपर्यंत करण्यात येईल असं आम्हाला तिथं आश्वासन दिलेलं आहे. पण तरीही आम्ही प्रशासनावर आमचा विश्वास विद्यार्थ्यांचा नाही आहे किंवा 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 नाही आहे, कारण की प्रशासनाने काही आम्हाला निश्चित असं उत्तर दिलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही दहा तारखेपर्यंत वाट बघणार आहोत. विविध शैक्षणिक शैक्षणिक योजना व स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांना विद- डिपार्टमेंटचा स्टॅम्प व विभाग प्रमुखाची सही लागते. तशीच एक अ, विद्यापीठातली स्कॉलरशिप योजना आहे, त्याच्यामध्ये दहा तारीख अ, शेवटची आहे. पण विभाग प्रमुख नसल्यामुळे राज्यशास्त्र विभागातील फर्स्ट इयर व सेकंड इयरचे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी या योजनेपासून वंचित राहणार आहेत. तर आपण दहा तारखेपर्यंत वाट बघूयात. तोपर्यंत जर विभाग प्रमुख आपल्याला मिळाले तर आपले सर्व विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक योजनांचा लाभ घेता येईल, नाहीतर आपल्यावर हा खूप मोठा अन्याय आहे. आपल्याला सर्वांना या संदर्भात पाहू एक ठाम भूमिका घ्यावी लागेल.